ओके, जय भीम सगळ्यांना. आज 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती आणि त्याचबरोबर 3 जानेवारी हा शिक्षक दिवस म्हणून आपण साजरा करत आहोत. आणि त्या निमित्ताने मी आलेले आहे अहमदनगर पूर्वीचे आणि आत्ताचे अहिल्यानगर येथील मिशनरी स्कूल जी आहे, ज्या शाळेमध्ये सावित्रीबाई स्वतः आणि फातिमा शेख दोघीही या शाळेमध्ये शिकलेले आहेत, त्या शाळेचं एकंदर ऐतिहासिक आणि आत्ताची परिस्थिती हे बघण्यासाठी खास आपण आज इथे आलेलो आहे. आजच्या ज्या मिशनरी स्कूल आहेत, मराठी मिशनरी स्कूल म्हणून ही ओळखली जाते आणि ही नगरमध्ये कोठी म्हणून हा जो परिसर आहे या परिसरामध्ये ही शाळा आत्ता आहे. तर आपल्याबरोबर आज या शाळेच्या मुख्याध्यापिका डॉक्टर विजया जाधव आहेत. आपण त्यांच्याशी या सगळ्या वास्तूबद्दल माहिती जाणून घेऊया. तर जय भीम मॅडम, मला तुम्ही सांगा की ही मिशनरी स्कूल कधी साधारण स्थापन झालेली आहे आणि त्याच्या मागे काय प्रेरणा होती?
1813 साली सिंथिया फरार मॅडम या इथे आलेले आहेत आणि 1831 पासून हे शाळेचा कारभार चालू आहे. तसेच ह्या ठिकाणी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ह्या शाळेमध्ये आलेले आहेत आणि सिंथिया फरार मॅडम ह्या त्यांना शिकवायला होत्या आणि त्यावेळेस फातिमा शेख यांना पण शिकवायला त्या होत्या. आणि अशा ह्याच्यामध्ये सिंथिया फरार मॅडम ज्यावेळेस आल्या भारतामध्ये त्यावेळेस त्यांना असं बोललं गेलं की बाबा तुम्ही आधी गाढवांना बोलायला शिकवा, नंतर तुम्ही माणसांना शिकवा. त्यावेळेस मराठी भाषा ही कुणाला अवगत नव्हती त्यांना आणि त्यांना मराठी भाषा येत नव्हती, नसल्यामुळं त्यांना समजत नव्हतं की गाढवांना बोलायचं म्हणजे काय, हा त्यांना म्हणजे मोठा प्रश्न पडला. आणि मग त्यांना समजलं की बाबा मराठी भाषा इथं इंग्लिश हा प्रकार नाहीच आहे. आणि त्याच्यानंतर ते मराठी भाषा शिकल्या आणि नंतर त्यांनी हा जो प्रसार आहे शिक्षणाचा, ॲक्च्युली सिंथिया फरार मॅडमनीच हा प्रसार त्यांनी सुरू केलेला आहे. आणि हो, पाहायला मिळेल ना, सध्या चालू आहे.
आपल्याला ही शाळा बघायला मिळेल? मग आपण शाळेकडे जाता जाता तुम्ही याबद्दलची सगळी माहिती जी आहे ती आम्हाला देत चला.
हो
चालेल. तर
ह्या शाळेमध्ये हा जो परिसर दिसतो हा 26 एकरचा हा परिसर आहे, पूर्ण 26 एकरचा परिसर आहे, पूर्ण हा पूर्ण परिसर आहे, हा 26 एकर आहे.
हां, 26 एकर. बर, पूर्ण घ्या त्याला. बर
आणि अशा ह्याच्यामध्ये आमचे अहमदनगर बॉईज हायस्कूल आहे, अहमदनगर बॉईज हॉस्टेल आहे, अहमदनगरची एक क्लेरम नावाजलेली एक संस्था आहे, या संस्थेमध्ये हॉस्टेल आहे की ह्याच्यामध्ये इथं MM पॉलिटेक्निक आहे.
बर. आणि हे बर
हा इथं महिलांसाठी वेगवेगळे कोर्सेस चालू असतात, वेगवेगळ्या कोर्सेस, इथं हॉस्टेल पण आहे, गरीब मुलींचं आम्ही शिक्षण देत असतो.
बर.
आणि अशा ह्याच्यामध्ये की खरोखर अमेरिकन मिशनने हे मोठं कार्य आहे त्याचं.
हां,
आणि हे कार्य चालू असताना भरपूर अडचणी येतात आणि अडचणी निवारण करण्यासाठी आमचे मिशनचे डॉक्टर DG Bhambal साहेब हे मराठी मिशनचे सेक्रेटरी आहेत आणि ते त्यांच्याबरोबर आम्ही कार्य करतो. आज जवळजवळ मी 40 वर्ष झाले मिशनमध्ये आहे.
कोण कोण ह्याच्यामध्ये मिशनरी स्कूलमध्ये आत्ता सध्या ट्रस्टी आहेत?
हो, मी मराठी मिशनची चेअरमन आहे डॉक्टर PG Humble हे सेक्रेटरी आहेत आणि त्यांना आम्हाला भरपूर अडचणी येतात हे वास्तू सांभाळताना, ही जागा सांभाळताना आणि गुंडांना आम्हाला तोंड द्यावं लागतं.
बर. बर बर. का बरं, म्हणजे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे, काय नेमकं झालंय की ज्यामुळे गुंड इथे यायला लागलेले आहेत किंवा तुम्ही असं म्हणताय की तुम्हाला वेगवेगळ्या परिस्थितीला तोंड द्यावं लागतंय, काय नेमकं घडतंय?
आणि त्यांना प्रत्येकाला असं वाटतं की ही जागा आम्हाला मिळावी किंवा आम्हाला म्हणजे ताबा मिळण्यासाठी हे करतात ते लोक. आणि ताबा मिळण्यासाठी अनेक गुंड लोक आमचे शिरकाव करतात ह्या जागेमध्ये, कारण ही अगदी मोकीची जागा आहे. परंतु ही जागा मोकीची असल्यामुळे लोकांना एक डोळा आहे त्याच्यावर.
बर.
मागच्याच 2 वर्षापूर्वी ह्या जागेमध्ये अनेक गुंड घुसले होते आणि अशा गुंडांना आम्हाला तोंड देताना आम्हाला खूप त्रास होतो.
हा. बर.
आम्हाला सरकारी मुळातच सरकार हे ना त्यांच्या बाजूने की सगळं विकत घेतलं जातं, सरकारलाच हे लोक पैसे देऊन विकत घेतलं जातं.
सरकारने त्याच्यावर काही कारवाई वगैरे केलेली नाही? बर.
आणि अशा याच्यामध्ये कसं होणार हे? त्या ठिकाणी सुद्धा मिशनरी मानले की इथं प्रार्थना व्हायच्या इतक्या वेळ लीला गार्डन म्हणून आहे, खूप सुंदर असं गार्डन होतं आणि त्या गार्डनमध्ये तिथं अमेरिकन लोक इथं येऊन प्रार्थना करायची.
बर. हा हा.
आणि अशी ही सुंदर ही वास्तू नाही नाही असं अशीच वास्तू आहे, इथं प्रेयर व्हायची आणि आजही लोक येतात, प्रेयर करतात.
म्हणजे आता ढासळलंय का?
त्यांचं एक आहे की बाबा इथं आपल्याला मनशांती मिळते म्हणून. आणि अशा ह्याच्यामध्ये लीला गार्डन म्हणून आहे, त्याला लीला गार्डन म्हणून.
बर. बर, ह्याला लिलाया गार्डन म्हणतात. ते मुलींचे वसतिगृह दिसतंय.
ही मुलींची शाळा नाही, ही शाळा आहे ही हा.
बरं, आता ही शाळा.
आणि पलीकडची स्थिती अहमदनगर बॉईज स्कूल.
बरं, त्याच्यामध्ये कुठल्या नेमक्या शाळेतल्या कुठल्या वर्गामध्ये शिकल्यात काही माहिती त्याच्याबद्दल?
हो आहे ना माहिती, मी दाखवते ना तुम्हाला.
ठीक आहे, म्हणजे आपण आता सावित्रीबाई फुले ज्या ठिकाणी शिकलेले आहेत त्या शिकलेल्या वर्गामध्ये आपण खास बघणार आहोत तो वर्ग. पूर्वीचा वास्तव त्यांनी केलेलं आहे.
वास्तू आहे त्यांचं, वास्तू आहे.
या वसतिगृह त्यावेळेलाही होतं मला वाटतं, मुलींचं वसती.
हो होतं ना वसतिगृह.
त्यावेळेला साधारण किती मुली या शाळेमध्ये होत्या?
हा त्यावेळेस त्या जवळजवळ 300 पर्यंत, 300-400 होत्या.
बर, आता सध्याची काय परिस्थिती आहे, किती मुली आता इथे शिक्षण घेत आहेत?
आता काय झालंय, सगळे इंग्लिश मिडियमकडे मुलं जातात, मुली जातात आणि पालकांचं पण ओढ आहे की आमची मुलं इंग्लिश शाळेला जावं.
बरोबर. बरोबर.
आणि त्यामुळे काय होते, सगळ्यांचं ओढ असल्यामुळे इंग्लिश मिडियमला जातात. आमच्याकडे आता सध्याला कमी आहेत, 150 पर्यंत मुली असतील आमच्याकडे.
बर, पण मग त्याच्यामुळे सुद्धा शासन तुम्हाला या संदर्भाने काही जाब विचारते आणि म्हणून त्यांना ही शाळाच बंद पाडायची असं काही चाललेलं आहे का?
शाळा बंद पाडण्याचा डावच आहे त्यांचा.
बर.
शासनाला वाटतं की ख्रिश्चन ज्या आहेत त्या बंदच पाडाव्यात आणि अशा तऱ्हेने शासन हा ख्रिश्चन लोकांवर डोळा आहे त्यांचा की मिशनरींच्या शाळा बंद करायची. मिशन
काय कारण सांगतात ते मिशनरी स्कूल स्पेशली बंद करण्यासाठी? ख्रिश्चन धर्माचा असं नेमका काय रोष त्यांनी या ह्याच्यामध्ये व्यक्त केलेला आहे, काय नेमकं त्यांचं म्हणणं आहे?
त्यांना त्यांना असं वाटतं की तो धर्मप्रसार करतो. अरे धर्मप्रसार नाहीच आहे, धर्मप्रसारासाठी लोक आलेच नव्हते ना ते.
आता हे आपण
हे प्रेयर
हॉल आहे.
हा त्यावेळेचा प्रेयर हॉल त्यावेळेचा,
ओके दादा, हे त्यावेळेचं असलेलं प्रेयर हॉल आहे, म्हणजे चर्चचा हॉल आहे की जिथे प्रेयर केल्या जात असते
हां प्रेयर हॉल आजही तिथं प्रेयर होते.
आणि आजही इथे प्रेयर केली जाते.
आजही या ठिकाणी प्रेयर चालू असते. आजही पास्टर गंगावणे आणि मिसेस गंगावणे हे प्रेयर घेतात आणि त्यांच्याकडे आज भरपूर लोक येतात.
बर,
परंतु त्यांच्यावरही लोकांनी हे वेगवेगळे आरोप केले की धर्मानुसार करतात, हे करतात आणि त्यांच्यावर विनाकारण गुन्हे दाखल केले, गुन्हे दाखल केले.
गुन्हे दाखल केलेले, काय स्वरूपाचे गुन्हे दाखल केलेले आहेत?
महिलांना त्यांनी महिलांना ते कधी छेडछाड करत नाही किंवा महिलांकडून जात पण नाही, तरीही त्यांच्यावर विनाकारण रोष तयार केला त्यांच्यावर.
हा हा बरं, पण मग त्यांना या संदर्भाने बाकीचे जे चर्चेस आहेत नगरमध्ये अनेकही चर्चेस असतील, पण मग त्या चर्चेसचा त्यांना कधी उपयोग झालाय, फायदा झालाय किंवा त्यांच्यापर्यंत ही गोष्ट गेलेली आहे?
अनेक चर्चेस आहेत ना, आले ना त्यांच्याकडे बरेच आलेले आले, परंतु त्यांना पास्टर सुनील गंगावणे यांना 2 महिने जेलमध्ये टाकलं आणि ते जे केलं ते एकदम चुकीचं केलं आणि शासन त्यावेळेस कुणीही मदत केली नाही आणि ते इतके धार्मिक व्यक्तीवर अशा तऱ्हेने गुन्हे दाखल करणे चुकीचं आहे खूप.
बिलकुल बिलकुल,
आणि धार्मिक माणसावर का त्यांनी गुन्हे दाखल करावे, हे योग्य नाही केलं ना.
बरोबर बरोबर.
त्यावेळेस मी DSP साहेबांना आम्ही भेटलो, आम्ही आमदारांना भेटलो, तरी आम्हाला कुणीच मदत केली नाही त्यावेळेस.
आता तुम्ही बरं, पण आता तुम्ही म्हटला की ही शाळा साधारण 1827 त्या काळापासून चालू आहे.
हो हो,
तेव्हा कधी अशा पद्धतीचे गुन्हे म्हणा किंवा अशा पद्धतीचे आरोप या मिशनरी स्कूलवर झालेले होते का?
नाही नाही नाही,
नाही झालेले. मग हे पहिल्यांदाच असं होतंय?
हो पहिल्यांदाच असं होतं.
साधारण किती वर्षापूर्वीपासून असं होतंय?
तुम्ही सांगायचं ना मला पण.
हां नाही, आत्ता व्हायला लागले, आत्ता व्हायला लागले.
आता म्हणजे हिंदुत्ववाद्यांच्या ह्या सगळ्या विचारांचा प्रभाव नगरमध्ये झालेला दिसतो का?
हो नाही, सगळीकडेच होतो, सगळीकडे दिसतो.
कारण
म्हणजे फक्त नगरमध्येच नाही, सगळीकडे दिसतो की ख्रिश्चन समाजाला नष्ट करण्याचा त्यांचा डाव आहे.
बरं बरं, म्हणजे ज्या ख्रिश्चन समाजाने मिशनरी स्कूल चालू केली, ज्याच्यातनं सावित्रीबाई फुले शिकल्या, ज्यांच्यामुळे हिंदू समाजातल्या अनेक भगिनी आमच्या शिकू शकल्या, आणि तरी सुद्धा अशा ऐतिहासिक वास्तूबद्दल त्यांचं या पद्धतीने जे काही अगेन्स्ट म्हणजे धर्माच्या विरोधामध्ये बोलणं असेल किंवा एकंदर शाळेच्या विरोधात बोलणं असेल, हे चुकीचं आहे कुठेतरी, त्याचा नक्कीच आपण विरोध केला पाहिजे.
हां हो हो हो.
मॅडम, आपण आता सावित्रीबाई फुल्यांचा जो वर्ग, ज्या वर्गामध्ये त्या शिकलेल्या आहेत, तो वर्ग आता आपण बघायला चाललेलो आहे.
बरीच मोठी वास्तू आहे तशी.
खूप मोठी वास्तू आहे इथं, ही एवढी शाळा आहे, ही पूर्ण पूर्ण शाळा आहे ही.
मग आता तुम्ही सध्या जो काही ह्याचा जो मेंटेनन्स आहे, एकंदर खर्च जो आहे तो तुम्ही कसा भागवता मग आता?
आता सध्या आम्हाला म्हणजे खूपच अडचण आहे. आम्ही कशा तऱ्हेने चालवतोय हे आम्हालाच माहिती आहे. कारण आता पहिल्यांदा जे फंड्स यायचे परदेशातून, आता फंड्स गेले कितीतरी वर्ष झाले, 30-40 वर्ष झाले बंद झालेले आहे. आणि आता हे सरकार आल्यामुळं तर बिलकुलच नाही, सगळे जे फंड्स होते ते बंदच करून टाकलेले आहे त्यांनी.
पण मग अशा वेळेला सरकारला अडॉप्ट करायचं किंवा सरकारने शाळा अडॉप्ट करायचं, एक अशी एक मेथड त्यांनी चालू केलेली आहे.
हो,
असे काही प्रस्ताव तुमच्याकडे शासनाकडनं आलेले आहेत का?
नाही माझ्याकडे आलेच नाही, माझ्याकडे आतापर्यंत आले नाही. आणि
त्यांच्याकडनं काही फंडिंग तुम्हाला होतंय शाळा एकंदर मेंटेनन्ससाठी म्हणून?
नाही, काहीच नाही, नाही काहीच नाही, नाही काहीच होत नाही.
काहीच होत नाहीये. मग इथले जे ख्रिश्चन बांधव आहेत किंवा चर्चेस आहेत त्यांच्या माध्यमातून थोडीफार मदत होती आहे असं काही?
हो, मुळात ख्रिश्चन समाज हा खूपच गरीब आहे ना, तो काय असा खूप मोठा व्यापारी वर्ग नाहीये की व्यापारी वर्ग तो आपल्याला मदत करेल. आज त्यांचं कसं तरी कुठल्या तरी ह्याच्यामध्ये नोकरीवर ह्याच्यावर आपलं घर चाललेलं असतं आणि अशा वेळेस कुठं नाही करणार.
इकडनं जायचंय?
त्यावेळेस सावित्रीबाई फुले ह्या त्यावेळेस या शाळेमध्ये शिकलेले आहेत, त्यावेळेसची ही वास्तू आहे, ही वास्तू आहे.
हा हा हा, त्यावेळेची ही वास्तू आहे. आणि ही ती रूम आहे का?
ते रूम त्या तिथं राहतो, ती तिकडे रूम आहे, पलीकडे ती रूम आहे, ते दाखवतात मी.
बर.
आता हे शिक्षण घेतो ती शिक्षक शिकत होत्या त्या.
पण मग आता आपण असं म्हणतोय की ही एक ऐतिहासिक वास्तू आहे, पण जिथे म्हणजे आता ह्या वर्गांमध्ये काहीच होत नाहीये.
हो, आता ह्या वर्गामध्ये कारण मुलांची संख्या कमी झालेली आहे.
ओके,
त्यावेळेस आधी वास्तू एकदम चांगली आहे, चांगली असताना सुद्धा हे
वास्तू चांगली आहे, परंतु मग हे एक ऐतिहासिक रूम आहे, तर ह्याला त्या पद्धतीने म्हणजे जे बाहेर आता दिसतं आपल्याला, तर असं कधी या रूमसाठी ऐतिहासिक आहे म्हणून किमान त्याची ही अवस्था आपण थोडंसं ह्याच्याकडे का नाही लक्ष देत आहोत?
शासन आपल्याला काही मदतच नाही ना. शासनाने आतापर्यंत कधी पाहिलंच नाही की ज्यांनी शिक्षणाचा खरा पाया घेतला नगरमधून, त्यासाठी त्यांनी आतापर्यंत त्यांनी विचारच केला नाही की ज्याप्रमाणे सावित्रीबाई फुलेंनी भिडे या ठिकाणी त्यांचा आजही वाडा असं पडलेला आहे आणि कुठे कोणी हे करतं लक्ष बिलकुलच नाही ना.
म्हणजे
शासनाला काहीच ना गरज नसतेच ना.
तर तुम्ही बघत असाल खरं तर की आता आपण ज्या रूम मध्ये गेलेलो आहोत त्या रूम मध्ये कधी काळी सावित्रीबाई शिकलेल्या आहेत, त्या शाळा, त्या वर्ग, त्या वर्गाला अजूनही ऐतिहासिक स्वरूप प्राप्त झालेलं नाहीये.
त्या शिकल्या.
त्याची ही जी काही पडीक अवस्था झालेली आहे, ही शाळाच मुळात चालवायला किंवा याचं मेंटेनन्स करायला शाळेकडे, मिशनरी शाळेकडे आता सध्या पैसे नाही, फंडिंग नाही, त्यांना बाकी कुणाकडनं ॲज सच असं फंडिंग होत नाहीये आणि शासनही त्याच्यामध्ये जर दुर्लक्ष करत असेल तर आज ही वास्तू जे आपल्याला इतिहास आपल्याला म्हणजे एक प्रकारे असं मी म्हणेन की आपला इतिहास पुसला जातोय की काय, किंवा त्याच्यासाठीचे प्रयत्न चाललेले आहेत की काय. म्हणजे एकीकडे भुजबळ साहेब असतील किंवा सावित्रीबाई फुल्यांना मानणारा वर्ग असेल, अशा सगळ्या लोकांनी ह्या सगळ्या गोष्टींकडे गांभीर्याने बघितलं पाहिजे. कारण हे एकंदरच
त्यावेळेस जातं.
म्हणजे हे सगळं तुम्हाला बघायला मिळेल की इथली सत्ताधारी जे आहेत, भुजबळ असतील किंवा अजून कोणी असतील, भुजबळ साहेब 28 नोव्हेंबरला आपल्याला फुलेवाड्यावर दिसतात, परंतु 3 जानेवारीच्या दिवशी आज ते चाकणला एक प्रोग्राम घेत आहेत. पण आजची ही जी काही वास्तू आहे त्याची जी ही काही अवस्था झालेली आहे तुम्ही बघत असाल, फार पडीक अवस्थेमध्ये, अगदी अगदी तुम्ही ते कौलारू सुद्धा जर दाखवले तर फार वाईट अवस्था आहे, म्हणजे उद्या कोलमडण्याची शक्यता आहे. आणि याचबरोबर इथल्या म्हणजे नगर, आता तुम्ही जर बघितलं असेल नगरच्या अगदी प्राईम एरियामध्ये हे लोकेशन येतं, म्हणजे इथल्या जमिनीला प्राईम लोकेशनमध्ये कायम जमिनीला महत्त्व असतं, त्याच्यामुळे लँड माफियासारखे जे लोक ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड असतात, मग ती कन्स्ट्रक्शन लाईनमधली असतील, डेव्हलपर्स असतील, ज्या कुठल्या धर्माचे जातीचे हे लोक आहेत, ज्या कुठल्या सत्तेशी ते हातमिळवणी करतात, तर ह्या सत्तेशी हातमिळवणी करून इथला कमर्शियल वर्ग, हा व्यापारी वर्ग म्हणा, डेव्हलपरच्या माध्यमातून नवीन होणारा जो वर्ग आहे, लँड माफिया ज्याला मी आत्ता म्हटलं, ही लँड ग्रॅप करण्याचा प्रयत्न तर नाही करत आहे ना, ह्याचाही आपल्याला गांभीर्याने विचार करावा लागेल.
ते उघडा, तिकडचं उघडा. हा, तिकडचं उघडा.
कारण या वास्तूमध्ये जर त्यांनी हे कॅप्चर केलं आणि इथे नवीन काहीतरी गोळा केलं, नवीन काहीतरी वास्तू उभी केली किंवा नवीन इथे मॉल आधुनिक पद्धतीने काही करण्याचा प्रयत्न केला तर आपण आपला इतिहास विसरून जाऊ, आपल्याला ही ऐतिहासिक वास्तू पुन्हा बघायला मिळणार नाही.
त्यावेळेस सावित्रीबाई फुले या जात्यावर दळण करत होत्या.
बर,
हो.
इथं खरडा.
इथं ते चटणी बिटणी इथं ते करायचं.
अच्छा, खरं. हा हा, चटणी आणि ते सगळं करायचं.
कोळंब.
हो. ती आता स्वयंपाकाची रूम दाखवते आता मी.
अच्छा, ही स्वयंपाकाची रूम आहे आणि ही कुठली रूम आहे तिथे राहत होत्या?
आता पलीकडे आहे. ते ह्या वर्गच होते.
अच्छा, हे वर्गच होते सगळे.
हो, वर्गच होते.
त्यांच्या आपण पूर्वी इथे हॉस्टेल पण आहे, आपण आता सध्या बघितलेलं होतं.
हो.
तर त्यांची ही किचन आहे जिथे आपण चाललोय. चप्पल काढायची.
तुम्ही बघताय लाईट सुद्धा मला वाटतं नाहीये का?
नाहीच आहे, लाईट नाहीच आहे.
लाईट नाहीच आहे.
हे त्यांचं त्यावेळेस चूल, ही चूल आहे, ही जी आहे ही चूल आहे.
अच्छा, इथे इथे ती चूल आहे. हा,
त्यावेळेस त्यांचं सामान ठेवायचं ठिकाण होतं हे.
ओके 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 ओके. म्हणजे भिंतीमध्येच एक कपाटासारखं केलेलं आहे, त्याच्या खाली चूल आहे.
हा हा
हा, वरचं बघा. पण त्यावेळच्या रचना खरंच खूपच छान होत्या ना, छान होत्या, टिकाऊ, मजबूत.
खूप वेगळ्या होत्या, खूप छान होत्या. ठीक आहे, अजून एक चूल इकडे, ही एक चूल झाली, ही एक चूल,
हा हा, बर, इकडे एक चूल होती.
ही एक चूल आहे, ही एक चूल, दोन चुली, इथे एक चूल आहे.
अच्छा, हा हा, अच्छा, ही एक तिसरी एक चूल आहे.
हा हा
एकंदर तुम्ही स्ट्रक्चर बघा. आणि तिथे पण ते कपाट आहे मला वाटतं.
इथे पण आहे एक, हे एक आहे.
हा, हाताला बघा. अशा अवस्थेमध्ये आजची ही परिस्थिती आहे.
अजून तिकडे पण आहे.
इकडे पण आहे. अच्छा, हे पण आहे. इथे पण सेम आहे मला वाटतं ना, ही पण चूल आणि सेम इथे पण हे भारी होतं पण.
एक असेच आहे. हा, हे चूल आहे. बघा ना, इथे पण एक चूल.
हे आधुनिक किचन,
हो,
पण किमान एक ऐतिहासिक वास्तू म्हणून ह्याला आपण हे करायला पाहिजे होतं. आपण बघत आहात की ह्या किचनच्या बॅक साईडला आपण आता आहोत आणि इथे सुद्धा बघा अजूनही याच्या पलीकडे हे काय आहे?
हे ते जे आहे ना, आता आपण गेलो तर माझं ऑफिस आहे तिथे होलीव ह्या शाळेचं ग्राउंड आहे, ते ग्राउंड आहे, मुलींचंच ग्राउंड आहे ते.
हे ग्राउंड आहे का मग? ह्या शाळेचं ग्राउंड आहे का हे? ओके
आणि ते ग्राउंड आहे ती त्यावेळेस अमेरिकन मिशनचे लोक तिथे राहत होते त्या बंगल्यामध्ये. आजही तो बंगला व्यवस्थित आहे, होलीव बंगला म्हणतात त्याला, होलीव.
ओके. मग ही भिंत कशी बांधली?
ही आपण हे संरक्षण म्हणून आपण ती भिंत बांधलेली आहे.
बर
त्यावेळेस इथं सोनिया गांधी आले होते आणि सोनिया गांधी, हो सोनिया गांधी, शरद पवार सुद्धा येऊन गेले, नंतर संजय गांधी पण येऊन गेले,
बर. बघा, म्हणजे काँग्रेसच्या सोनिया गांधी सुद्धा येऊन गेल्यात, परंतु तरी सुद्धा बर बर
त्यानंतर मायावती येऊन गेल्या. म्हणजे मोठमोठे सगळे लीडर्स येऊन गेलेले आहेत, परंतु त्यांनी आपल्याला आतापर्यंत कोणीच एक रुपया सुद्धा मदत केलेली नाहीये.
सगळे लीडर्स येऊन गेले थोडक्यात. बरोबर. हा,
त्याचा आम्हाला खेद वाटतो की ही वास्तू एवढी जुनी असताना आपल्याला आता बऱ्याच ठिकाणी पण पाहतो की बाबा वास्तू जपून ठेवण्यासाठी कितीतरी लोक धडपडतात, परंतु आपल्याला काहीच नाही. आता आम्ही इथे वेगवेगळ्या कोर्सेससाठी हे केले की बाबा हा कोर्स करावा, तो कोर्स, म्हणून आम्ही इथं हे एक चालले.
हॉटेल मॅनेजमेंट.
हो, मग अशी जागा पडून राहण्यापेक्षा लोकांनी मग असे वेगवेगळे आम्ही कोर्सेस सुरू केलेले आहे.
अच्छा, बरोबर. हा, म्हणजे त्या निमित्ताने काही पैसा थोडासा येईल आणि थोडा तरी मेंटेनन्स या जागेचं केलं जाईल असं.
येईल हो, मेंटेनन्स होईल. हो, काय ते पहा, प्रयत्न करतोय आम्ही.
नाही, चांगलं आहे. पण अजून एक रिक्वेस्ट आहे, किमान त्या ज्या रूम आपण आता बघितल्या त्या रूम थोड्या स्वच्छ करून जर आपण ठेवल्या तर त्याला एक म्हणजे या दिवशी तरी किमान तर त्या दिवशी आपल्याला ते जर आपल्याला दाखवता आलं तर लोकांनाही त्याची एक माहिती मिळेल.
हो. हां. हो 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 बरोबर आहे. हां.
जसं तुम्ही बघितलं असेल FC कॉलेजला सुद्धा सावरकरांची रूम ठेवली जाते किंवा बाबासाहेब जिथे जिथे गेलेले आहेत त्यांच्या रूम्सला एक ते ऐतिहासिक वास्तू असते, त्याच्यामुळे त्याला ते महत्त्व येतं.
हो हो. वाचतो वाचतो. हो.
अन्यथा त्या रूमकडे तसं कुणी बघितलं नसतं, आपणही त्याच्यामुळे झालेलं आहे.
नाही. हो.
तर ही एक रिक्वेस्ट आहे आणि मी बहुजन संघटक या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच लोकांनाही अपील करेल की फार वाईट अवस्था आहे आणि आत्ता ज्या काही पद्धतीने इथले फंडिंग बंद करणं तर आहेच आहे, परंतु त्याच्याही पेक्षा भयानक म्हणजे ही सगळी जागा आपल्या सरकारच्याच ताब्यात, घशात म्हणा किंवा इथल्या लँड माफियामध्ये म्हणा, सत्ताधारी आणि इथल्या कमर्शियल व्यापारी वर्गाचं किंवा डेव्हलपर्सचं आपण म्हणूया, साटलोटं करून ह्या जागाच गिळंकृत करण्याचं एक मोठं षडयंत्र म्हणा याला.
बळ तसंच षडयंत्र आहे, षडयंत्र रचलंच होतं ना आणि रचतातच. षडयंत्र म्हणा असं रचलं नाही, रचतात ते नेहमीच. दोन एकदा नाही, दोनदा, दोन वेळेस नाही, तीन वेळेस झालेले. परंतु ते आम्ही परमेश्वराने आम्हाला एक शक्ती दिलेली की बाबा ती जागा वाचवावी. कारण ज्यावेळेस ते लोक आले होते, अमेरिकेचे लोक, त्यांना एकच उद्देश होता की ह्या समाजाचं काहीतरी आपण ह्यांना डेव्हलप करण्यासाठी, त्यासाठी शैक्षणिक, धार्मिक, सांस्कृतिक, वैद्यकीय ह्यासाठी त्यांनी जागा केल्या आणि त्यांनी त्यांचं जीवन अर्पण केलेलं आहे ह्या जागेसाठी.
अगदी अगदी
आणि अर्पण केलं असताना का आपण का ह्या जागेचं हे करावं, व्हॅल्यू करता व्हॅल्यू नाही, आपल्याला काहीच करता येत नाही.
आपल्याला त्याचं हे करता नाही आलं.
परंतु आपल्याकडे सध्या पैसा नाहीये.
बरोबर.
आणि सिटीसारख्या ठिकाणी एवढी मोठी जागा, एवढी मोठी जागा म्हणजे खूपच हे आहे ना. ही एवढ्या शहरामध्ये फक्त एवढीच जागा आहे की आज मराठी मिशनची जागा ह्या इथं ठेवलेली आहे. की फक्त ज्या शाळा दिसत आपल्या तुम्हाला की आज पाहता तुम्ही बॉयज हायस्कूल, ती आज ती व्हायला आलेलं आहे की त्या शाळेत तरीही आज आम्ही जतन करून ठेवलेले आहे की त्यासाठी डॉक्टर DG Bhambal sir ते सेक्रेटरी असताना ते आहे सेक्रेटरी धडपड करतात.
बरोबर.
त्याच्यानंतर आल्हाट SK Alhat ते मॅनेजर आहेत सिसल हँडीक्राफ्ट सेंटरचे, ते पण मला बराच वेळ मदत करतात.
अच्छा.
भांबळ साहेब तर नेहमीच हे करतात, त्यांचं तर ते एक रक्तामध्ये गुणच आहे की आपण मिशनसाठी काहीतरी केलं पाहिजे.
किती वय असेल आता त्यांचं?
भांबळ सरांचं वय 70 पर्यंत आहे, परंतु त्याही वयामध्ये ते आज खूप धडपड करतात.
अरे बापरे.
त्यांना मागच्या महिन्यामध्ये त्यांचा ऍक्सिडेंट झालेला आहे आणि इतका ऍक्सिडेंट झाला जबरदस्त, त्यांना कुठे उडवले, जाणून बुजून त्यांना उडवलेले आणि आज ते दवाखान्यामध्ये ऍडमिट असतात होते, आता त्यांना डिस्चार्ज झालेलं आहे. म्हणजे हे लोकांचं काहीतरी षडयंत्र असावं, म्हणजे हे मला निश्चितच वाटतं.
म्हणजे वैयक्तिक हमले करून तुम्हाला घाबरवून ती जागा कशी बळकवता येईल असं एकंदर चाललेलं आहे.
घाबरून हा गिळकृत करायची. हा हो, चाललेलं आहे.
एवढा मोठा नगर जिल्हा आहे अख्खा, ज्या नगर जिल्ह्यामध्ये अनेक कॉलेजेस आता ओपन झालेले आहेत, अनेक शाळा असतील, परंतु एवढं मोठं भव्य वास्तव आणि ते पण ऐतिहासिक असं लाभलेलं असताना या शहराला, या जिल्ह्याला या इथल्या सत्ताधाऱ्यांना त्याचं महत्त्व कळत नाहीये, त्याचं महत्त्व लक्षात येत नाहीये आणि उलट ही लोकांच्या घशात जाईल.
हो. वरदान आहे.
म्हणजे तुम्ही म्हणजे त्याच्यामध्ये मला वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की धर्माच्या नावाखाली तुम्ही हे सगळं जे चाललेलं आहे की हे ख्रिश्चन करतायत वगैरे वगैरे, तर हा एक चुकीचा अपप्रचार इथे चालू केलेला आहे.
हो, बरोबर.
खरं जे काम आहे, खरं तर आपण बघतो पुण्यामध्ये सुद्धा अनेक ख्रिश्चन मिशनरीच्या शाळा आहेत, पण त्या शाळेला आजपर्यंत सुद्धा कधीही असं म्हटलेलं नाही की ते ख्रिश्चन लोक तयार करतात.
हो, आहेत ना.
रादर तिथे खूप साऱ्या ज्याला आपण म्हणू मोठ्या मोठ्या लीडर्सच्या मुलं त्या शाळेमध्ये जातात, ख्रिश्चन मिशनरी शाळेमध्ये जातात.
ते शाळेत हो ना. आणि
रादर लोक त्या मिशनरी स्कूलमध्ये आपल्या मुलांना खूप आनंदाने पाठवतात मराठी शाळेच्या जिल्हा परिषदेच्या शाळेत पाठवण्याच्या ऐवजी.
बरोबर आहे.
असं असताना एकीकडे पुण्यात हे चित्र दिसतं आणि आपल्याला नगरमध्ये मात्र आपल्याला असं चित्र दिसत आहे की एक मिशनरी स्कूलला पूर्णपणे डावललं जात आहे आणि तिची पूर्ण जागा, कदाचित हेच कारण मोठं असेल, कारण पुण्यामधल्या ज्या मिशनरी स्कूल आहेत त्यांच्या जागेपेक्षा ही जागा खूप मोठी आहे आणि म्हणूनही कदाचित ते एक कारण असेल.
खूप मोठी, खूप मोठी आहे.
आणि शिवाय प्राईम लोकेशन, कारण तुम्ही समोर बघता तिथे एक मला वाटतं पूल दिसतोय, म्हणजे नवीन आता पूल झालेला आहे.
हा, हो, नवीन आता बांधले. हो, आता झालेलं आहे.
या सगळ्या नवीन ज्याला आपण म्हणू डेव्हलपमेंटच्या सगळ्या त्या ह्याच्यामध्ये ही वास्तू त्यांना आडवी येते की काय त्यांच्या डेव्हलपमेंट म्हणजे कमर्शियल प्लॅनच्या दृष्टीने.
हा, दृष्टी बरोबर आहे ना.
आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपणही हा दृष्टिकोन ठेवला पाहिजे. कुठलीही शाळा कुठल्याही धर्माची, मायनॉरिटी, अल्पसंख्याकांची असू दे, तर ती शाळा मुलांना घडवण्याचं काम करत असते. ती कधीही अशा पद्धतीने, आता इथे सगळ्याच मला वाटतं त्या मुली आहेत, सगळ्या जाती धर्माचे लोक तुमच्याकडे आहेत.
सगळ्या जातीचे, सगळ्या जाती धर्माचे. हो, सगळ्याच आहे.
आतापर्यंत मॅडमचं असं म्हणणं आहे की कधीच असे आरोप झालेले नाहीये. आता 1827 ते आत्ताचा कालावधी तुम्ही जर बघितला, एवढ्या वर्षांमध्ये कधीही हा आरोप झालेला नाहीये. केवळ बीजेपीचं सरकार जे हिंदुत्ववादी आणि RSSनी ज्या पद्धतीने हे जे कलुषित वातावरण केलेलं आहे एकमेकांच्या धर्मांबद्दलचं, अशा वातावरणामध्ये एक शाळा जी आहे ती मरण अवस्थेला आलेली आहे, जी की ऍक्च्युली ऐतिहासिक आहे.
खरे.
मला असं वाटतं की मी नगर जिल्ह्याला सुद्धा अपील करेल की आपला जो ऐतिहासिक वारसा आहे तो त्यांनी जपला पाहिजे.
शैक्षणिक हे केलं पाहिजे, शैक्षणिकच केलं पाहिजे जास्त, कारण आपलं शैक्षणिक हाच महत्वाचा मुद्दा आहे आपला शैक्षणिक.
आणि म्हणून मला असं वाटतं की इथे जास्तीत जास्त नगरमधल्या जिल्ह्यातले तर आहेतच, परंतु त्याच्याबरोबर बाहेरच्या जिल्ह्यातल्या सगळ्याच महाराष्ट्रातले जे जे लोक सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, त्याचबरोबर बाबासाहेब, आपल्याला शिक्षण देणाऱ्या लोकांबद्दलची जी तळमळ आहे, ज्याच्यामुळे आज आपलं जीवन पालटलेलं दिसतं ज्या शिक्षणामुळे, त्या शिक्षण देणाऱ्या महापुरुषांच्या, महानायकांच्या वास्तवाची ही ऐतिहासिक वास्तू आहे. आणि म्हणून मी असं अपील करेल सगळ्यांना की या संदर्भाने सगळ्यांनी जागरूक व्हायला पाहिजे. प्रत्येकाने इथे भेट द्या आणि इथल्या सरकारला जाब विचारा की काय पद्धतीने तुम्ही ह्या शाळेचं नुकसान करत आहात, का तुम्ही इथे त्यांना फंडिंग किंवा ज्याला आपण म्हणू की हे सगळं जे आहे याचं मेंटेनन्स करण्यासाठी का मदत करत नाही आहात? का तुम्ही ही जागा जी आहे ती ग्रॅब करण्याचा प्रयत्न करत आहात? याच्यासाठी सगळ्यांनी सरकारला जाब विचारलेलं तर पाहिजेच पाहिजे, त्याबरोबरच इथल्या RSS हिंदुत्ववादी संघटनांना सुद्धा हे विचारा की कुठलीही मिशनरी स्कूल आहे तरी सुद्धा आजपर्यंत कधीही मिशनरी स्कूलमध्ये अशा पद्धतीचे आरोप झालेले नाहीत. आणि केवळ फक्त ही ऐतिहासिक वास्तू, इथला जो बहुजनांचा इतिहास आहे तो इतिहास मारण्यासाठी सुद्धा हे एक रचना म्हणूया, षडयंत्र म्हणूया रचलं गेलंय की काय, असा एक वास त्याच्यामधनं येतो.
षडयंत्र आहे.
आणि म्हणून माझं एक असं नम्रपणे आंबेडकरी चळवळीपासून सगळ्यांना, जे काही पुरोगामी म्हणतायत, संभाजी ब्रिगेड असेल, अजून कुठलेही पुरोगामी संघटना असतील, त्या सगळ्यांना माझे हे म्हणणं आहे, अपील आहे की त्यांनी इथल्या सरकारला जाब विचारावा. या वास्तूला जिवंत ठेवण्यासाठी जेवढी आपल्याला मदत करता येईल तेवढी आर्थिक रसद पुरवावी. विजयाताई, तुमचा खूप खूप आभार की एवढ्या परिस्थितीमध्ये सुद्धा इथे अनेक गुंड त्यांच्यावर हमले करतायत, अशा परिस्थितीमध्ये सुद्धा त्या एक स्त्री असून सुद्धा, म्हणजे खरंच सावित्रीच्या लेकी म्हणून शोभतात त्या, की त्यांनी हे वास्तू जी आहे ती सांभाळून जतन केलेली आहे.
हो.
आज आमच्यासारख्या पिढीला ती शाळा बघायला मिळालेली आहे की ज्याच्यामुळे आम्हाला हे कळालं की इथे सावित्रीबाईंनी शिक्षण घेतलेलं होतं. आम्हाला आमच्या इतिहासाची पुन्हा एकदा ओळख करून देण्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद ताई, की तुम्ही आम्हाला ही सगळ्यात चांगली माहिती दिलेली आहे. आणि याचबरोबर मी सगळ्यांना सावित्रीबाई जयंतीच्या शुभेच्छा आणि त्याचबरोबर शिक्षक दिनाच्या शुभेच्छाही देईन. आपण इथेच थांबू.
परंतु मॅडम मला अजून एक सांगायचं की अहमदनगर जिल्ह्यामध्ये एकमेव कॉलेज अहमदनगर कॉलेज हे ख्रिश्चन मिशनरीज आहे.
हा, बोला ना.
मग तिथे वेगवेगळे पुढारी होऊन गेलेले आहेत, वेगवेगळे अधिकारी होऊन गेलेले आहेत आणि एकमेव ते कॉलेज आहे अहमदनगर कॉलेज.
अगदी
मग त्या कॉलेजमध्ये हे होतं का, धर्मांतर होतं का?
अजिबात हा, बरोबर.
मग काय लोक असं करतात का? म्हणजे धर्मांतराबद्दल आवाज उठवतात कशासाठी? हे चुकीचं आहे. मग अहमदनगर कॉलेज हे नगर जिल्ह्यातलं पहिलं कॉलेज आहे हे.
किती छान.
हा, त्या त्या कॉलेजमध्ये माझे मिस्टर पण होते, माझा मुलगा पण, माझी सून पण त्याच कॉलेजमध्ये शिकतात. मग आज पण खूप बाहेर पडतात.
बरीच मुलं आजही तिथनं बाहेर पडत आहेत. बरोबर, अगदी.
आणि एवढं मोठं कॉलेज हे आमचं मराठी मिशनचंच कॉलेज आहे, ते बाहेरचं कॉलेज आहे, हे आमचं मिशनचंच कॉलेज आहे.
हो ना. म्हणजे बघा, मिशनरी कॉलेज इथे आहे, त्या मिशनरी कॉलेजवर सुद्धा
डीएड कॉलेज पण आहे आमचं, युनियन ट्रेनिंग कॉलेज आमचं डीएड कॉलेज आहे. ते सोलापूरला आहे, साताऱ्याला आहे, राहुरीला आहे, वडाळ्याला आहे, हॉस्पिटल आहे, मिशनरीच आहे आमचे, हे मिशनरी ठेवलेले.
म्हणजे बघा की जो ख्रिश्चन धर्म मिशनरी म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये ओळखला जातो, त्यांच्यामुळे भारतातल्या हिंदूंना देखील शिक्षण आणि मेडिकलची जी आपल्याला म्हणूया सोय झालेली जी आहे ती या मिशनरी माध्यमातून झालेली आहे. अशा मिशनरी शाळा किंवा कॉलेजेसला किंवा इतर कोणालाही त्रास देणं, मग ते चर्चेस असतील त्यांना सुद्धा अशा पद्धतीने त्यांच्यावर हमले करणं हे चुकीचं आहे. आणि याच्याच बरोबर मी असंही एक म्हणेन की तुम्हाला जर खरंच एखादी अशी कुठली वास्तू किंवा असं काही वाटलं असेल तर तुम्ही त्याच्या विरोधामध्ये तक्रार करू शकता. अनेक तक्रारी करण्याचे मार्ग उपलब्ध आहेत आणि असं कुठलाही ज्याला बेस नाही, ज्याला ज्याला आपण म्हणू बुड नाही आहे, असे बिनबुडाचे आरोप करण्यामध्ये काही एक हशील नाही. आणि म्हणून शिक्षणासारख्या पवित्र अशा गोष्टीला कुठलाही गालबोट इथल्या शासन व्यवस्थेने म्हणा, कुठल्याही व्यक्तीने खरं तर लावता कामा नये. नगरवासियांची तर ही जास्त प्रामुख्याने जबाबदारी आहे, परंतु त्याचबरोबर माझ्यासारख्या ज्या आज सावित्रीबाईमुळे उभ्या राहू शकलेल्या मुली आहेत, ज्या शिकू शकलेल्या आहेत, त्या सगळ्यांना सुद्धा मी अपील करेल या निमित्ताने की तुम्ही सगळ्यांनी याच्यावर आपलं जे पण माध्यम तुमच्याकडे असेल, सोशल मीडिया असेल, कुठला ब्लॉग तुम्ही लिहित असाल, त्या माध्यमातून थोडीशी का होईना पण या सरकारची कान उघडणी नक्की करा. तर धन्यवाद ताई, पुन्हा एकदा तुम्हाला सुद्धा सावित्रीबाई ज्योती यांच्या शुभेच्छा आणि शिक्षक दिनाच्याही शुभेच्छा.
तुम्हालाही शुभेच्छा. शुभेच्छा.
धन्यवाद.